जयंत पाटील या नावातच खूप मोठी ताकद आहे. तुमचा एक प्रतिनिधी जर मुंबईत गेला तर आज तुमच्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणूनच मी तिथं काम करेन. आणि मी आमदार झाल्यानंतर बाळासाहेब जर आमदार नसेल, प्रत्येक सचिवाला वाटलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे की मी आमदार झालो. कुणाचंही सामान्य माणसाचं काम असू दे, मी करतो मला.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली. यासाठी नुकतेच मिरज शहर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील सर्व सोसायटीचे सचिव उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले, सचिव हा सोसायटीचा कणा आहे. कित्येकदा कर्जासाठी याद्या व काही कारणांसाठी आमच्याकडे प्रकरणे येतात. यावेळी सचिव काम करत नाही अशा तक्रारी असतात. मात्र आम्ही प्रथम सचिवांना विश्वासात घेऊन नेमके काय कारण आहे हे जाणून घेतो. कित्येक सचिवांना 4-4, 5-5 सोसायटी हाताळाव्या लागतात. त्यांची काय अवस्था होते हे मला चांगलेच माहिती आहे व आपल्या भागामध्ये विविध पिके असल्याने हा गोंधळ उडतो. तर सचिव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले जयवंत पाटील हे काम व संघटक चांगल्या पद्धतीने करू शकतात असं वक्तव्य त्यांनी केलं. यावेळी बोलत असताना मला राजकारण करायचं नाही, पण आपल्यातला जिल्हा बँकेचा एखादा प्रतिनिधी मुंबईत गेला तर मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करीन. मी आमदार झालो तर प्रत्येक सचिवाला आपण आमदार झालोय असं वाटलं पाहिजे. यावेळी जयवंत पाटील सचिव संघटना उपाध्यक्ष, भगवान मोहिते व्हाईस चेअरमन सचिव पतसंस्था सांगली, सर्जेराव मोरे जनरल सचिव सचिव संघटना, चव्हाण, तांदळे, माने, कुंभार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
पण माझ्यासारखा एक सामान्य आणि तुमच्यातलं शेतकऱ्यांचाच मुलगा असल्यामुळे, मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला माहीत आहे लोकांच्या अडचणी कशा येतात. ज्या तडफडीने आम्हाला फोन करत असतात त्यांना आम्ही गोड बोलतो, त्यांना समजावून सांगतोय आणि त्यांची अडचण समजावून घेतोय. आणि मी सुद्धा प्रत्येक सचिवाला माहीत आहे की मला वाटतं महिन्यातनं 4 फोन माझ्या प्रत्येक सोसायटीच्या सचिवांना जातातच. कारण मला जिल्ह्यातल्या नव्हे, जतपासून अगदी शहरापर्यंत मी जिल्हा बँकेचा डायरेक्टर पूर्ण जिल्ह्याचा आहे. जरी मी मिरज तालुक्यातला प्रतिनिधी असेल तरी मला जिल्ह्यातील लोकांनी निवडून दिलेलं असल्यामुळं मला सगळे, आणि मी जयंत पाटलांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता असल्यामुळं मला सगळे फोन येतात की साहेब आम्ही साहेबांचा कार्यकर्ता, आमचा असा अडचण आहे, मला तेवढं तुम्ही सहकार्य करा. मी कुठे असेल तर तिथं फोन करून सांगतो. मी पहिल्यांदा सचिवाला किंवा तिथल्या फील्ड ऑफिसला आमचे फोन करतो, माहिती घेतो आणि माहिती घेतल्यानंतर मग आम्हाला हेड ऑफिसला सांगतो. मी कधीही सचिवाला तुम्ही का केलं नाही कधी म्हणत नाही. कोणी सांगावं की सोनमोरे साहेब तुम्ही आम्हाला डायरेक्ट सांगताना आम्हाला चुकीचं काम करायला सांगता नाही. मी आमच्या फील्ड ऑफिसला सांगतोय की काय बघा मार्ग काढा.
मार्ग काढून करणं येत असेल तर करा, नसेल तर त्या सभासदाला समजावून सांगा की ही अडचण आहे, कायदा आणि व्यवहार आपल्याला सांभाळायला लागेल. पण सचिव साहेबांना सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही कायदा आणि व्यवहार सांभाळून काम करतच असता, पण अजूनसुद्धा आता भविष्यकाळामध्ये द्राक्ष, आता परवाच पाऊस पडला, पहिल्यांदा अति पाऊस झाला, त्याच्यामध्ये थोडेसेच बागा जगल्या. आता लाखो रुपये शेतकऱ्यांनी कर्ज घेतलंय आणि ते कर्ज आता कसं फेडायचं जयंत पाटील साहेब, ही खूप मोठी अडचण आता शेतकऱ्यांच्या पुढे असणार आहे. आणि आता आमचा बँकेचा तगादा लागणार आहे की वसुली करा, वसुली करा. पहिल्यांदा लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन ह्या मार्चच्या अगोदर काहीतरी निर्णय होईल आणि सूट मिळेल काय, कर्ज माफी मिळेल काय, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही. त्याच्यानंतर आता अडचण झाली, द्राक्ष बागेच्या अजून छाटण्या झाल्या नाही. मोठ्या प्रमाणात आमच्या मिरज तालुक्यामध्ये द्राक्षाला कर दिलेला आहे. पश्चिम भागात थोडासा विषय वेगळा आहे, पण पश्चिम भागामध्ये सुद्धा मुळ्या कुजव्यासारखा रोग आलेला आहे. मुळ्या म्हणजे वाढेन झाल्या, मुळ्या खुंटल्यात आणि त्याच्यामुळं ऊसाची म्हणावं तशी वाढ झाली नाही. त्याचा उतारा किती मिळेल ते माहीत नाही. त्यामुळे सोसायटीच्या वसुलीची खूप अडचण आहे.